वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आजवर, मिठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
महाराष्ट्र काँग्रेसची धुरा सांभाळल्यानंतर आज पालघर दौऱ्यावर असलेले आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब, ज्यांनी पदभार सांभाळल्यानंतर आपण त्यांच्या मुलाखती ऐकल्या असतील. राहुल गांधी जी दिशा आपल्या देशाला देऊ पाहत आहेत आणि जे दोन हजार चौदा नंतर देशामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणाला उत्तर विचारधाराच देऊ शकते आणि त्याचा संकल्प सकपाळ साहेब ह्यांच्या नेमणुकीनंतर महाराष्ट्रात काँग्रेस नंबर वनला नेण्यासाठी त्याने चंग बांधलेला आहे. त्या दृष्टीने ते वेळ देत आहेत आणि सुरुवात कोकणापासून त्यांनी केलेली आहे. जिकडे काँग्रेस कमजोर आहे तिकडे संघटना मजबूत करू आणि संघटना मजबूत करून काँग्रेसला नंबर एक कसं करता येईल त्या दृष्टिकोने दृष्टिकोनाने पुढे जात असलेले सकपाळ साहेबांचं खास जिल्हा काँग्रेसच्या वतीने मी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले ॲडव्होकेट गणेश पाटील जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की वसईमध्ये मागची पाच वर्ष काँग्रेसची संघटना मजबूत करण्यासाठी ज्यांनी खास परिश्रम घेतले, वसई विधानसभा लढवली आणि मागच्या तीस वर्षात ज्यांचा पराभव होऊ शकत नव्हता असं जनता मानत होती त्यांना पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसची विचारधारा मानणारे जे लोक आहेत त्याने काँग्रेसला मतदान केलेलं आपल्याला दिसतं आणि ते विधानसभा लढवलेले आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस विजय शेठ पाटील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे चिटणीस मनीष गणोरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे चिटणीस निलेश पेंढारी, वसईमधील आमचे माजी जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व ब्लॉक अध्यक्ष, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि मागची चाळीस चाळीस पन्नास वर्ष प्रेरणास्थान असलेले ज्यांचा आपण आज सन्मान करणार आहोत ते सत्कारमूर्ती नॅब डायससारखे मंडळी जे मागची पन्नास वर्ष काँग्रेसचं काम करत आहेत, कोचरेकर मॅडम मागची पन्नास वर्ष काँग्रेसचं काम करत आहेत, त्यांना खास त्यांचा उल्लेख मी करतो. आणि वस काँग्रेसची विचारधारा घेऊन वसई विरारमध्ये कार्यरत असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, ह्यामध्ये आपले ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांचा सर्वांचा समावेश आहे. राहुलजी गांधी ह्यांना आपण बोलताना ऐकलं असेल की गुजरातमध्ये त्याने आता आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना त्यांनी सांगितलं की माझ्यासमोर बसलेले काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्याच्यात दोन प्रकारचे कार्यकर्ते आहेत. एक प्रकार काँग्रेसला मानणारे लोक आहेत, त्यांचा हात कापल्यानंतर काँग्रेसचं रक्त बाहेर येताना दिसेल, परंतु दुसरी विचारधारा घेऊन चालणारे लोक देखील आहेत. त्यांना त्यांनी आव्हान केलं की त्याने ज्यांच्यासाठी काम करत आहे, जे बी जे पीसाठी काम करत आहेत, त्यांनी समोर बी जे पीमध्ये जाऊन स्वतःचं जे काय महत्त्व आहे ते किती आहे हे ओळखून पाहावं. मग त्यांनी एक सिग्नल दिला की तुम्ही दुसऱ्या पार्टीसाठी काम काँग्रेसमध्ये राहून करू शकत नाही. हा क्लिअर सिग्नल दिल्यानंतर वसईमध्ये आपण एवढाच संदर्भ याचा घेतला पाहिजे. मागची तीस वर्ष जे सत्ताधारी होते त्यांना जनतेने ह्या इलेक्शनमध्ये धडा शिकवलेला आहे. दोन हजार नऊला आपल्याला माहिती आहे, दोन हजार नऊला जनआंदोलन होतं, सर्व विरोधी पक्ष एकत्र झाले होते, त्यावेळेला देखील त्यांचा पराभव झाला होता. पण दुर्दैवाने त्यावेळेला जो आपण उमेदवार नेमला होता तो आज दुर्दैवाने आज सत्ताधारी जे दोन हजार चौदा नंतर जे नफरतचं राजकारण करत आहेत, जे धर्माचं राजकारण करत आहेत आणि लोकांचे भावनेमध्ये हात घालून प्रत्यक्षात अंमलबजावणी कुठलीही न करता शेतकऱ्यांचा कायदा असो, सर्वसामान्यांचे प्रश्न असतो, केवळ दिशाभूल करून जे आपण करोना काळात देखील पाहिलं, शेतकऱ्यांच्या संपांच्या वेळेला देखील पाहिलं, शेतकऱ्यांचे शंभरपेक्षा जास्त बळी दिले गेले, त्यांना कुठल्याही प्रकारची श्रद्धांजली नाही, कुठल्याही प्रकारचं कॉम्पेन्सेशन नाही. नोटबंदी केली, कशासाठी केली ते आपल्याला माहिती आहे आणि स्वतःचे उखळ पांढरे करून घ्यायचं काम ह्या सत्ताधारी पक्षाने केलेलं आहे. दुर्दैवाने दोन हजार चोवीसमध्ये त्यांना वसईमधून देखील आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रात कुठल्या प्रकारच्या मतदार यादीमध्ये कसं त्यांनी बदल केले आणि कसा घालमेल केला आणि मतदार याद्या मागितल्यानंतर आपले राष्ट्रीय नेते, विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांनी मतदार याद्या मागितल्यानंतर मतदान याद्या द्यायचं सौजन्य, हिंमत इलेक्शन कमिशनकडे दिसत नाही. केवळ आम्ही आता आधार कार्ड आणि इपिक नंबर आम्ही जोडणार आहोत असं कुठेतरी एखादं कारण देऊन आम्ही त्याच्यावर सोल्युशन द्यायचा प्रयत्न करतो, परंतु हा खोटारडेपणा येणाऱ्या काळात चालणार नाही. आपल्याला देखील त्याचा फटका वसईमध्ये बसलेला आहे, आपल्या उमेदवाराला देखील त्याचा फटका बसलेला आहे. आपल्याला माहिती आहे की वसईमध्ये अडीच लोकसभा आहे, वसई विधानसभा एकशे तेहतीस, ज्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे चौपन्न बूथ आहेत. नालासोपारा आणि विरार हे नालासोपारा विधानसभा एकशे बत्तीस ह्या नावाने आहे, साडेसहा लाखापेक्षा जास्त वोटर्स त्याच्यामध्ये आहेत. आणि बोईसर विधानसभा बोईसर एकशे एकतीस ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन लाख सव्वा दोन लाख वोटर्स वसई तालुक्यामधील आहेत. आपल्याला खरं म्हणजे जनगणना अपेक्षित आहे. वसईची लोकसंख्या तीस लाखाच्या घरात आहे. वसईमध्ये अनऑथराईज बांधकाम जे चाललेलं आहे, बेसिक सुविधा सडक म्हणजे रस्ते, गटारं, ड्रेनेज आणि पिण्याचं पाणी हे देखील दुर्दैवाने सत्ताधारी देऊ शकले नाही. आणि आता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांनी चाळीस एकेचाळीस बिल्डिंग बांध तोडून त्या ठिकाणी पुनर्निर्माण किंवा ज्यांची घरं तुम्ही त्यांना बेघर केलेलं आहे त्यांना कुठलंही पुनर्वसन करायची योजना न देता त्यांना इलेक्शनच्या आधी आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला घरं बांधून देऊ, घरं मिळवून देऊ, कुठल्याही प्रकारचं पूर्तता न करता तिकडे रिझर्वेशन बदलायचं काम मात्र केलं. परंतु लोक वेळीच जागृत होते, आपण देखील आंदोलन केलं आणि त्यांना ते रिझर्वेशन कॅन्सल करायला लागलं. मी एवढंच म्हणेल की वसईमध्ये नऊ प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये सव्वा लाख ते दीड लाख वोटर आहेत, जवळजवळ अडीच ते तीन लाख मतदार आहेत. संघटनात्मक दृष्टिकोनातनं जे काही बदल आवश्यक आहेत ते महाराष्ट्र प्रदेशकडून आणि ए I C सीकडून येणाऱ्या काळात होतील. परंतु बूथ बांधणी, मंडळ समिती, प्रत्येक वॉर्ड येथे आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी कार्यरत असणं आणि ग्राउंड लेवलला काम करणं हे गरजेचं आहे. केवळ काही लोक बी जे पीवर अवलंबून राहून इकडे राहून त्यांची कामं करत असतात, तसं बहुजन विकास आघाडी ह्या वेळेला आपण त्यांना विधानसभेच्या इलेक्शनमध्ये हरवलेलं आहे. त्यामुळे जी काँग्रेसची विचारधारा करणारे, आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला ठाणे जिल्हा होता, चोवीस विधानसभा होत्या, त्याला चोवीसच्या चोवीस काँग्रेसने जिंकलेले आहेत आणि काँग्रेसची जमीन आहे, ठाणे जिल्हा काँग्रेसची जमीन आहे, पालघर जिल्हा काँग्रेसची जमीन आहे. पण कुठेतरी काही डिसिजन अगोदरच्या काळात चुकली होती. पण हर्षवर्धन सकपाळ साहेब एन एस यू आयपासून त्यानंतर युथ काँग्रेस आणि संघटनात्मक बांधणी, विशेष करून प्रशिक्षण देण्यामध्ये हातखंड आहे, त्यांचं चांगलं वाचन आहे, त्यांचे विचार आपल्याला आज ऐकायला मिळणार आहेत आणि संघटनात्मक बांधणी पूर्ण महाराष्ट्रभर करण्यासाठी ते पूर्ण वेळ देताना दिसत आहेत. मी खास आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी, मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळात जे विचार आज सकपाळ साहेब सांगणार आहेत, बोलणार आहेत, आपल्याला देणार आहेत आणि आपल्याचे संवाद देखील ब्लॉकप्रमाणे किंवा प्रभागप्रमाणे करण्याचा प्रयत्न करणार आहेत. ऑलरेडी एक तासाचा उशीर आपल्याला या कार्यक्रमासाठी झालेला आहे. जास्त न बोलता परत एकदा आपलं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.